इचलकरंजीत अंगारकी संकष्टीनिमित्त पंचगंगा वरद विनायक मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. अशोक स्वामी. श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने अंगारकी संकष्टीच्या पावन सोहळ्याच्या दिनानिमित्त मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या दिवशी सकाळी 8 वाजता वित्त आरतीने कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर सकाळी 8:30 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत अथर्वशीर्ष व रक्तदान शिबिर तसेच इचलकरंजी परिसरातील महिला भजनी मंडळांकडून भजन सेवा सादर केली जाणार आहे. या माध्यमातून भक्तगणांना पारंपरिक भक्ती संगीताचा अनुभव घेता येणार आहे. सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत शाबू खिचडीच्या प्रसादाचे वाटप करण्यात येणार असून भाविकांसाठी हे प्रसाद वितरण खुल्या स्वरूपात असणार आहे. सायंकाळी 7 वाजता पुन्हा एकदा नित्य आरती होईल. त्यानंतर रात्री 9 वाजून 13 मिनिटांनी संकष्टी चंद्रोदयाच्या शुभक्षणी महाआरती होणार आहे. हा सोहळा भक्तांच्या गर्दीने भारावलेला असणार आहे. हा सोहळा भाविकांसाठी आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग ठरणार आहे. तरी समस्त नागरिक व भाविक भक्तांनी या पवित्र सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनी केले आहे.
नमस्कार. 12 ऑगस्ट रोजी मंगळवार, आज पवित्र असा श्रावण महिना आपल्याकडे सुरू आहे आणि या निमित्तानं येणाऱ्या अंगारकी संकष्टीला आपण इचलकरंजी परिसरातील सर्व गणेश भक्तांनी, वरद विनायक भक्तांनी या ठिकाणी नदी किनारी पंचगंगातीरी वरद विनायक मंदिरामध्ये दर्शनासाठी यावे अशा पद्धतीची विनंती आपल्या सर्व इचलकरंजी परिसरातील भक्तांना मी या ठिकाणी करत आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.